पानगावच्या सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी गणेश वांगे तर व्हाईस चेअरमनपदी रेणुका केंद्रे यांची निवड. रेणापूर तालुक्यातील पानगाव येथील विविध सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक झाली. या निवडणुकीत स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे शेतकरी पॅनल तर युवा संघर्ष आघाडी या दोन पॅनलमध्ये अटीतटीची निवडणूक झाली. या निवडणुकीत युवा संघर्ष आघाडीचे सर्वच जागा जिंकल्या. या सोसायटीच्या चेअरमन पदाची व व्हाईस चेअरमन पदाची निवड 25 ऑगस्ट रोजी सर्व युवा संघर्ष पॅनलच्या वतीने निवड करण्यात आली. चेअरमनपदी गणेश वांगे तर व्हाईस चेअरमनपदी रेणुका कोंडिबा केंद्रे फावडेवाडी यांची निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित युवा संघर्ष पॅनलचे सदस्य शेषेराव हनवते, मुरलीधर डोने, शिवरुद्र हलकुडे, विवेक चव्हाण, सुग्रीव केंद्रे, ज्ञानेश्वर संपत्ते, अविनाश मोटाडे, किशोर हरिदास, सुधाकर फुले, दीपक पेद्दे, गयाबाई बरुळे व गावातील नागरिक सुनील भंडारे, रेणा सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक चंद्रचूर चव्हाण, ईश्वर गुडे, वामन संपत्ती, बाळू गुडे, सुकेश गुडे, सुरेंद्र हरिदास, गोविंद दुड्डे, गोपाळ शेंडगे, गणेश तुरुप, अभिजित चव्हाण फावडेवाडी, सरपंच माणिक शिरसाट, उत्तरेश्वर हलकुडे, रमाकांत संपत्ते व गावातील प्रतिष्ठित नागरिक व सभासद यांच्या उपस्थितीत सोसायटीचे चेअरमन पदाची व व्हाईस चेअरमन पदाची निवड करण्यात आली. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.